नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राधिका तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज माझी सुरुवातच लवकर झाली आहे. आता सकाळचे वाजले आहे 7 आणि मी 6 वाजेपासून उठली आहे. काय होतं आहे ना की रोज ना आता हिवाळ्याचा दिवस छोटा आहे, तर रोज ना मला म्हणजे दुपारी 3, 3:30 असे वाजत आहे कामाला. आणि कसं असते, मुलांचं घर असलं तर तुम्ही या गोष्टी रिलेट करू शकाल की खूप लेंदी कामं राहते मुलांसोबत करणं. ऐश्वी कसं 8:30ला स्कूलला चालली जाते, त्यानंतर मला केयांशीला बघावं लागते, तिचं खाणं पिणं आंघोळ, आणि तिचं करता करता ती एक एक तास प्रत्येक गोष्टीमध्ये घेते. आंघोळीसाठी मग ती तयारी करण्यासाठी नाटक करेल, कपडे घालण्यासाठी नाटक करेल किंवा जेवणासाठी इतकं नाटक करते की भयंकर. तर मग म्हटलं आजपासून आपण नियोजन करूया की सकाळी 6ला उठायचं आणि आपलं 12 वाजेपर्यंत प्रॉपर आवरलंच पाहिजे. तर मी त्या हिशोबाने आज उठली, 6 वाजता उठली, चहा वगैरे सर्व फ्रेश झाली, चहा वगैरे झाले माझा, भात आणि भाजी पण झाली आहे, मला पोळ्या करायच्या आहे, ऐश्वर्या अजून उठायची आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये काय काय होते मी तुमच्यासोबत दिवसभर शेअर करणार आहे. तर व्लॉगमध्ये असाच कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि subcribe करायला विसरू नका. हा लावून देतो, पहिले केस करून घे. हो केस करून घे. बघ बघ कोण आलं, बघ कोण आहे रे. हंबाली होती ना किट्टू? आपण हंबाला काय देतो ग? आपण हंबाला काय देतो? ए कानामध्ये नाही टाकायचं. हंबाला काय देतो? दीदीकडे बघ, हस दीदीकडे बघून हस. थांब थांब थांब, पा पा दीदी हे करते ना तुझं. आवरून झालेलं आहे. मला आता एवढं समजलं की लवकर उठलं तर आपलं लवकर लवकर आवरतो म्हणून. पण कसं मुलं राहते, तिच्यासोबत वेळ मला खूप जास्तच द्यावं लागते. तसं अंगणवाडीमध्ये पण घेऊन जावं लागते, तिथे मग 1-1.5 तास ते 1 वाजेपर्यंत बसवतात, तरी ना मी तिला थोडं लेटच पाठवते. 11:30 वाजता 11:45 वाजता असं पाठवते. त्यांचा ॲक्च्युअल टाईम 11च आहे, पण मी 11:45 वाजता 11:30 वाजता असं पाठवते, कारण ती जास्त वेळ बसायला नाही बघत. आणि अगोदर ती एकटी पण बसायची, आता ती एकटी बसायला पण नाही बघत, तिच्यासोबत आपल्याला घेऊन बसावं लागते. नाहीतर तिची आजी असते तर ती बसते, आजी बसते तिची. आज तिची आजी पण नव्हती, ती बाहेर गेल्या होत्या, तर मीच तिला घेऊन बसली. तर मी आत्ताच आली अंगणवाडीमधून, आता माझी पूजा बाकी आहे, ती पूजा करते. आणि की ऐश्वीला पण आता दवाखान्यात न्यायचं आहे. तिचं पण रात्री काहीतरी खाण्यात गडबड झाली तिच्या, तर तिचं पण पोट बिघडलेलं आहे आणि तिला पण वॉमिटिंग होत आहे, तिला पण दवाखान्यात न्यायचं आहे. तर असा वेळ कसा ना कसा निघूनच जातो, बरोबर 1 वाजतोच वाजतो. पण एवढंच आहे, पहिले 3-3 वाजेपर्यंत ती प्रोसेस चालायची माझी कामाची. आता ना ती म्हणजे 2 तास अगोदर उठली तर 2 तास अगोदर होत्या. तसं 6ला उठली होती मी, तर माझं काम आता प्रॉपर 12 वाजेपर्यंत आवरलं, सर्व आवरलं होतं, फक्त पूजा बाकी होती. आणि काय म्हणते, नेहमी मी 7:45 7:30ला उठते. यशवीची स्कूल 8:45ची राहते. 1-1.5 तासात माझं होऊन जाते. तिचा टिफिन अगोदर करते, त्यानंतर मी आपला स्वयंपाक करत राहते. तर कसं मग तेवढा वेळ होऊन जातो, म्हणजे 2 तास अगोदर होऊन जाते, 2 तास लेट व्हायचे कामं अगोदर झाले. तर थोडं आपल्याला पण वेळ मिळतो बाकीचे एक्स्ट्राचे कामे करायसाठी. आणि मला आज एक्स्ट्राची पण कामे करायची आहे, असं म्हणजे थोडंफार आहे मला बघायचं आहे किराणा वगैरे. तर चला मी पहिले पूजा करते, त्यानंतर यशवीला दवाखान्यात घेऊन जाते, त्यानंतर मी अजून आता यशवी आजारी आहे, सकाळपासून तिचं पोट बिघडलं आहे. स्कूलमध्ये पण नाही गेली होती ती, सकाळपासून काहीच खाल्लं नाही पोरीने. म्हणून म्हटलं ते यशवीच्या पप्पाला येताना तिच्यासाठी काहीतरी फ्रुट्स घेऊन या, जेणेकरून ती खाईल काही. आणि बरं पण नाही वाटत मुलांनी काही खाल्लं नाही तर. तर आता अनारचे दाणे काढून देते तिला ना. ज्यूस पण नाही आवडत काही, असं काय काही बघायला किंवा काही खायला प्यायला पण बघत नाही ती, असं तब्येत खराब असली म्हणजे. आणि मेन म्हणजे आता पोटच खराब आहे म्हटल्यावर आपण काही जबरदस्ती पण नाही करू शकत. घरी काही बनवून द्यावं म्हटलं आता सायंकाळी, तर वेळेवर गॅस गेला. आता गॅसवरचं गोडाऊन कसं सुरू पण नाही राहत, उद्या सकाळी येऊन जाईल. तर याच्यासाठी ना डबल सिलेंडर पाहिजे. माझ्याकडे एकच सिलेंडर आहे ना, मला ते पण लवकर घेणे आहे. मुलांचा आजार आणि सकाळपासून पुष्कळ असे कामं करायचे होते मला. मला इथे वॉलपेपर वगैरे पण लावायचा होता. इथे ना असं व्हिडिओमध्ये व्यवस्थित नाही दिसत, बरं नाही वाटत हे सर्व. तर मी म्हटलं इथे वॉलपेपर वगैरे लावू. मग असे कागदी वॉलपेपर आणले मी लावायसाठी, मला त्याची पण इच्छा नाही झाली. आज पुष्कळसे कामं करू असं नियोजनच करून ठेवलं होतं मी, पण माझं काहीच नाही झालं. मुलांच्या आजारपणामध्ये खरंच काही करायची इच्छा नाही होत. आता बघू. आणि ना स्कूलला सुट्टी मारत नाही ती, पण आज मारली तर एकदम बेकार वाटत, मलाच वेगळं वाटत आहे. आता ते थाली आणण्यासाठी गेले बाहेरचं, तिला म्हटलं काहीतरी घरचं असं ज्यूस वगैरेच बनवून देते, ती पिऊन घेते. खायचं काही इच्छा नाही आहे. साबुदाण्याची खीर वगैरे बनवून देते म्हटलं, ते पण नाही म्हणत आहे ती. तर तुम्हाला माझे ब्लॉग्स कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि subcribe करायला विसरू नका. तर हे बघा, आता हे काढून देते मी दाणे. पहिले एकच द्यावं लागेल तिला, त्याच्यानंतर बघावं लागेल अजून. त्यांना नाही म्हटलं काही खायचं तरी पण मुलं ऐकत नाही. आपण कितीही प्रयत्न करू, आपण किती पौष्टिक देऊ, हेल्दी देऊ आपण त्यांना खायचं, बाहेरचं खाल्लं नाही पाहिजे. पण मुलांचं असं आहे की त्यांना पाहिजेच राहते आणि आपण प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत नाही राहू शकत ना. प्रत्येक आईला वाटते की आपले मुलं चांगले हेल्दीच राहायला पाहिजे. तिचं कसं आहे, एक तर मला ना सर्वे तिच्या वजनासाठी, म्हणजे ती बारीक दिसते थोडी, तर त्याच्यासाठी मला टोकतात सर्वजण, म्हणजे तू हिला जेवायला नाही देत. पण ॲक्च्युली ना तिचं जेवण वगैरे सर्व व्यवस्थित आहे, पण तिची कदाचित अंगकाठीच तशी असेल तर मला नाही माहिती ते.
पण असं हेल्दी फ्रूट्स खाण्याच्या वगैरे बाबतीत ना ती थोडी वीकच आहे, खात नाही असं भरभरून असं काहीच खात नाही. आता बघा ना तुम्ही, आज सकाळपासून तिने काहीच खाल्लेलं नाही आहे. तिला शिरा देते म्हटलं फ्राय करून गोड किंवा असं तडक्याचा, तेही नाही. काही मग असं ज्यूस आणून देते म्हटलं तेही नाही. काहीच म्हणजे असं खायची इच्छा नाही. तसं आजारपणात काही तोंडाला चव नाही राहत म्हणा, तर काही असं खायची इच्छा होत नाही. आता हे अनारचा ज्यूस देते तिला. ज्यूस नाही, दाणेच म्हणत होती ती, दाणेच देते तिला. ज्यूस केल्यावर वाया जाईल, कारण की कियांशी पण नाही खात आणि ती पण नाही खात. दवाखान्यात जाते पण औषध पण नाही खायला बघत. ती एवढी मोठी झाली, तिला सायरपच पाहिजे म्हणते. आणि डॉक्टर कसं सायरप देत नाही आता. ती 10 वर्षाची झाली ना, तिला टॅबलेटच द्या म्हणते. आता पण तिला लहान बाळासारखं टॅबलेट बारीक करूनच द्यावं लागते. तेही सकाळी माझ्या हाताने तिने घेतलेली नाही आहे. तिचे पप्पाच आता आले तिला, तर आता दिली त्यांनी आणि ते घेऊन गेले तिला थाली आणायला. म्हटलं हिला बाहेरचं अजिबात द्यायचं नाही. असं मुलं खातातच किती काही म्हटलं तरी. खूपच मुलांना कसं घरचं नाही पण बाहेरचं खूप चव लागते ना, मुलं आवडीने पण खातात ते खूपच. आपण किती घरी हेल्दी करून द्यायचं, किती हायजीन मेंटेन करा, काही करा, पण नाही का सीझन आला की मुलांचं काही ना काही सुरूच राहतं.
तर इथे ना यशवीच्या पप्पांनी यशवीसोबत जाऊन मस्त बाहेरची थाली आणली होती. आता अचानक जर रात्रीच्या वेळेस सिलेंडर गेले तर आपण काही करू नाही शकत, पण दिवसभर जर गेले तर आपण थोडीफार हालचाल करू शकतो. तसं जर सकाळी लवकरच येतो म्हणा सिलेंडर, तर या बहाने का होण्यात चला आपल्याला बाहेरचं थोडं जेवायला मिळेल. आणि प्रॉपर असं 2 थालीमध्ये मस्त जेवण आलं, पापड, लोणचं, ठेचा मिरचीचा आणि सर्व 3 प्रकारच्या भाज्या, थोड्या पोळ्या एक्स्ट्रा मागावं लागतात, बाकी सर्व असं प्रॉपर जेवण पोटभर मिळून जाते त्याने. आणि छान पण वाटतं, कधीतरी असं केलं पण पाहिजे नाही का. कधी असं होऊन जातं पुढ्यात जरी 1000 पदार्थ असले ना तरी पण मग घरच्या जेवणाला सर येत नाही. असंच काहीसं ते यशवीच्या पप्पाचं झालं आहे. आता ते बाहेरचे एवढे सगळे पदार्थ त्या थालीमध्ये असूनसुद्धा पण त्यांनी ना सकाळची घरचीच भाजी मागितली आणि तीच खाल्ली. यशवी आता कियांशीचं ना अर्ध्यापेक्षा जास्त टेन्शन दूर झालं आहे. तिनं असं भात वगैरे तिला मिळाला की प्रॉपर ती प्लेट आणि स्पून मागते आणि आपल्या हाताने प्रॉपर असं खाऊन घेते. फक्त हे इथे किचनच्या मागे लावण्याचं वॉलपेपरचं काम मला दुपारीच करायचं होतं, पण यशवीचे पप्पा आले होते, मग म्हटलं तुम्हीच करून घ्या हे काम, तुमच्या हाताने छान वाटते. थोडा मस्का लावला आणि मस्त कामही होऊन गेलं माझं.
वॉलपेपर लावला रात्री. आता सकाळी शूट घेते मी, रात्री खूप वेळ झाला होता ना, घेतला नाही मी. तर हा फायनल रिझल्ट असा काहीसा दिसत आहे. हे जे खाली आहे ना, हे आहे ना इथे प्लायवूड ठेवलं आहे आम्ही. हे ना मग खूप बेकार दिसते असं, म्हणून म्हटलं इथे वॉलपेपर लावावं. आपण असा व्हिडिओ वगैरे काढला ना तिथे असं वाटतं ही बाई किती घाणेरडी आहे असं वाटत आहे त्याच्यामध्ये, की क्लीनच नाही करत. पण ॲक्च्युली ते काय मी सर्व क्लीन करते, पण ते काय आहे ते थोडंफार राहतेच तिथे, असं राहते ते प्लायवूडच्याने नाही का, आणि किडे वगैरे पण होतात थोडं. आता इथे पण थोडं थोडं चेंज करू, पण बघू शकता आता केव्हा होते काय होते, सर्व व्यवस्थित नाही मिळू शकत ना. तर बघा हा असा आहे, कसं वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि subcribe करायला विसरू नका. चला व्हिडिओ इथे सेंड करते. बाय.